मेथ्यांच्या ज्या बिया आहेत याला संस्कृतमध्ये बहुबीजा असं सुंदर नाव आहे. म्हणजे जिला अनेक किंवा असंख्य बिया येतात ती बहुबीजा. मेथिका वातशमनी श्लेष्मघ्नी ज्वरनाशिनी, म्हणजे सगळ्यात मुख्य जो गुण आहे मेथ्यांचा तो आहे वातनाशक. वाताचे असंख्य विकार आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेले. वात म्हणजे सगळ्यात पॉवरफुल घटक सांगितलेला आहे. निसर्गात सुद्धा जेव्हा वादळ येतं ना तेव्हा सगळ्यात जास्त झीज किंवा नुकसान होतं. म्हणजे वाताचा प्रकोप झाला की शरीरात नुकसान किंवा झीज होते आणि ती थांबवण्यासाठी हवेत वातनाशक आणि स्निग्ध पदार्थ, आणि हेच गुण आहेत मेथ्यांमध्ये. त्याचबरोबर हे कफनाशक आहे, म्हणजे कफ वाढल्यामुळे जे विकार होतात जसं वजन वाढणं, सर्दी, खोकला, दमा अशा तक्रारींमध्ये मेथ्यांचा उपयोग होतो. आणि शेवटी सांगितलंय ज्वरनाशक. मेथीदाणा म्हणजे या मेथीच्या ज्या बिया आहेत त्या गुणांनी स्निग्ध आहेत. वाताचं अनुलोमन करणाऱ्या, म्हणजे पोटफुगी असेल किंवा सारखं ढेकर येत असेल तर वाताची दिशा योग्य दिशेनं करणारे आहेत. आणखी कोणते कोणते फायदे मेथ्यांमुळे मिळतात याची मोठी लिस्ट आहे. तर हे अग्निदीपन आहे, बलदायक आहे, शोथनाशक म्हणजे सूज कमी करणार आहे. तुपावर मेथ्यांचं चूर्ण परतून खाल्लं तर त्यामुळे पुष्टी मिळते, ताकद वाढते. म्हणून प्रसूतीनंतर आईला मेथ्यांचे लाडू देण्याची पद्धत आहे. त्यामुळे आईचं दूध वाढायला सुद्धा मदत होते.